नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण आज नवीन recipe घेऊन आलेलो आहे.
नमस्कार.
कुठली recipe बाय?
आळूच्या वड्या.
आळूच्या वड्या. आळूच्या वड्या recipe घेऊन आलो आहे मित्रांनो. पण ही कसं माहिती आहे का, तुमच्या संपर्कात ती recipe, कारण की आपल्या मराठी माणसामध्ये आपण भरपूर ती recipe घेऊन खाल्लं बनवलेली आहे, बाहेर पण खाल्लेली आहे आणि घरात आपण हमेशा ती करतोच करतो, आहे का नाही? पण आता आम्ही पण कुठला नवीन पदार्थ म्हणजे काही तर खावं, आपण तर खाल्लीच आहे, पण आज म्हणलं की बाबा आपण आपल्या व्ह्युअर्सला पण दाखवावं की आम्ही कशी ती बनवतो. आपण बरेच बरेचदा आपण YouTube वर बघितलो आहे, बघितलं मी पण बर ब- बरेच वेळा YouTube वर बघितलं. मग त्यांना आज म्हणलं बाय आपण YouTube वर बघितलं, आपण पण एखादी recipe अशी या प्रकारे recipe आपण पण टाकावी म्हणून. ते कसे ते जरा वेगळ्या पद्धतीने टाकतात, आपण कसं डायरेक्ट बनव कसं बनवायचं, काय करायचं, कसं काय करायचं ते सर्व तुम्हाला दाखवणार आम्ही लोक मित्रांनो. तुम्ही बघा ती recipe आम्ही कसं दाखवतोय, तर तुम्हाला आम्ही दाखवतो साहित्य कसं काय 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 आहे, तुम्ही बघा ते. हां चला.
पण आता आळूच्या वड्या बनवणार आहे ना, ते तुम्ही सांगितलं ना, आता बनवायचे कसे ते त्याची हे सांगूया, दाखवूया.
हां,
आता बघा पानं घेतले ते आपण, नाही एवढे म्हणजे दोन पेंडी समजा पानं घेतले ते.
आता किती पान आहेत बाय?
बघा असे केले ना तर दोन दोन पेंडे आमच्यात कसे आपल्यात कसे आळूच्या वड्या कशा जास्त आवडतात ना, त्यामुळे मी पानं भरपूर घेतलं.
मोठ्याने जरा बोलायचं,
तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पण घ्या. हम्म. आपण आता पानं तर दाखवले ती, आता आपण बेसन पीठ दाखवतो बघा. आपण काय एवढं काय बेसन पीठ घेणार नाहीये, थोडंसंच घेणार आहे, पण दाखवतोय आपण. हे बेसन पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण आहेत, हिरव्या मिरच्या पण एवढ्या नाही घ्यायच्या, लागल तेवढ्याच घ्यायच्या त्या.
मोठ्याने.
ह्याच्यामध्ये बघा लसूण आहे, हे हळद आहे, हे जिरं आहे आणि हे तीळ टाकायचं. हे पीठ कालवतानाच तीळ टाकायचं.
हम्म.
आता आपले हे सगळं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. आता वाटून दाख वाटल्याच्या नंतर ना दाखवूया.
A few moments later.
बघा आपण आता मग अशा आळूच्या वड्या दाखवल्या. आता आपण एवढ्या काही मिरच्या घेणार नाहीये, फक्त दाखवलेल्या होत्या. आता आपण ह्याच्यातल्या थोड्याशाच घ्यायच्या. आणि मग चिंचेचं पाणी पण आपण दाखवलं नाही, चिंचेचं पाणी केलंय मी. त्याच्यामध्ये कसं म्हणजे हे आळूची पानं ना जरा खाऊ खाऊ पण सुटतात ना, त्यामध्ये आपण आळूच्या पा हे पीठ कालवताना ना हे आपण पाणी त्यामध्ये वतायचं पिठामध्ये. आता बघा आपण एवढ्या मिरच्या घ्यायच्या नाहीये, फक्त दाखवल्या होत्या. ह्याच्यातल्या थोडेसच तोडून टाकायच्या. आता हे आपण वाटून सगळं घेऊया.
मोठ्याने जोर से आवाज निकालो.
आता हे सगळं आपण ह्यातल्या दहा बारा मिरच्या म्हणजे घ्यायच्या, ते जास्त नाही घ्यायच्या कारण ते तिखट नाही होणार तिखट, म्हणून तर थोडेसेच म्हणलं ना घ्यायच्या आपण मिरच्या, जास्त नाही घ्यायच्या.
अगं तिखट झालं तर मग वांदे होईल ना. हां,
बघ माझ्या हिशोबानं मी दहा बारा ते तेरा ह्या मिरच्या घेतल्या त्या. आता ह्या एवढ्याच मिरच्या घ्यायच्या,
किती मिरची आहेत?
तसं बारा तेरा मिरच्या असतील त्या माझ्या अंदाजानं.
हां,
आता हे जिरं पण आपण त्याच्यामध्येच टाकायचे बघा, ही हळद पण आपण त्याच्यामध्येच टाकायची आहे, वाटताना सगळं टाकायचे.
आता हे सगळं वाटून घ्यायचंय. हे लसूण पण टाकायचे, फक्त हे पीठ कालवताना आपण टाकायचं, आत्ता नाही टाकायचं.
आणि ते काय ठेवलं ते बाय ते आहे ते
काय ते हे चिंच दाखवली ना आपण, चिंचेचं पाणी ह्याच्यामध्ये वतायचं ना.
हम्म.
आता आपण हे वाटून घेऊया मिश्रण थोडंसं. पाणी थोडंसं टाकायचं वाटतं ना, म्हणजे ते घट्ट होऊन जातं ना, म्हणून थोडंसं पातळ करायचं त्याला. बघा आपलं आता वाटून झाले, पण वाटलंय का नाही बघूया.
मोठ्याने
हे बघा वाटून तर झालंय, थोडीसं अजून पाणी ओतून थोडंसं जरा त्याला बारीक करूया, कारण की हे कसं
लय दणदणच झाले या.
लगेच वाटलं जात नाही ना ते, त्यामुळं.
मस्त.
हा वास काय भारी सुटलाय, पण मला अशा मिरच्याचा वास एवढा आवडतो ना.
कसा खाऊ नका पण का बाबा, ठसकावलंच सगळं तुम्ही.
ठसका झणझणीत हा असं झालं ना समजायचं मस्त आळूची वडी होणारच होणार, कारण की सगळं बरोबर प्रमाणात पडलंय त्याच्यामध्ये.
हम्म, दिसतो तर लय भारी ना, सुगंध सुटला, ठसका सुटला मित्रांनो.
जिऱ्याचा पण मस्त वास येतोय, लसणाचा पण मस्त वास येतोय आणि मिरच्यांचा पण वास
आता कशाला वापर खरका
जराशी बारीक वाटून घेतलं ना म्हणजे ते नंतर ना हे होत नाही.
मोठ्याने जरा बोलायचं.
बारीक जरा वाटून घेतलं ना मिश्रण हे सगळं म्हणजे
बघा मित्रांनो, जेव्हा असा ठसका येईल ना तर मला समजायचं की आपला मसाला एकदम परफेक्ट तयार झालेला आहे.
हा
बघा मित्रांनो, परफेक्ट तयार झाला, असा ठसका यायला पाहिजे तर तो मसाला असं वाटतो की तयार झाला तयार आपल्या आळूवडीच्या. नाही तर फिक्या फिक्या त्या आळूवडच्या वड्या लागतील तुम्हाला. जसं काय बेसनचं पीठ खाताय ना तसं आहे ना भाई.
आता हे सगळं हे सगळं घेतलंय.
हा ना, कसं वाटेल आत्ता वाटेल का जर आपण एवढे असं नाही टाकले तर.
हा झणझणीत छान वाटत. हा आता हे वाटून झालं आपलं. आता हे पीठ आहे ना, हे पीठ बघा आपण ना दोन वाट्या घेतल्या त्या मोठ्या मोठ्या. हे आहे ना वाटी, हेच वाट्या दोन वाट्या घेतल्या त्या. हे दहा पा हे किती वीस पानं आहेत ना, आपल्या घरात कसे आवडतात ना भरपूर.
हा हा, तर किती पाणी आहेत?
आता हे वीस पानं आहे, वीस पानांच्यासाठी हे दोन वाट्या भरपूर झाले ते.
बरं,
आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय मीठ, कारण की मीठ ह्याच्यामध्ये टाकलं नाही ना वाटताना.
हम्म.
मीठ पण बरोबर अंदाजानं टाकायचं. मीठ पण बरोबर अंदाजानं टाकायचं. हम्म मीठ.
काय टाकायचं? ओके, तोंड दिसत नाही ना, नाही काय
आता हे बघा मसाला आपला आहे का नाही, हे काय एवढा सगळा नाही टाकायचा, जर तिखट झालाय ना.
तिखटच कर तर मजेल खायला, नाही तर कसल्या फिकट फिकट करशील तर हा तुझ्या एकटीला खावायला लागते तुझ्या वड्या, आला पाला खाया घालतील.
हे बघा आता हे आपण
मित्र मेन म्हणजे कसं श्रावण चालू आहे ना, श्रावणामुळे आपण हे सगळं पाला पाचोळा दाखवायला लागलोय.
हम्म वा आता हे चिंचेचं पाणी ना आपण बघा ह्याच्यामध्येच टाकतोय.
जरा मस्त. हो हो हो,
म्हणजे ना जर हे
अगं जरा इकडे फिर, हा तिकडे फिर, तिकडे फिर, हा दिसतंय आता बरोबर आहे.
जर आळूची वडी जर असे पानं खवखव करत असतील ना तर त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलं ना तर आळू वडी ना आपल्याला खवखव करत नाहीये.
हा
थोडंसं चिंचेचं पाणी टाकायचं टाकायचं त्याच्यामध्ये. चिंचेचं पाणी आपण टाकलंय का नाही त्यामुळे आपल्याला आता हे घशाला खवखव होती ना आळूची वडी, ते होणार नाहीये, ते चांगले लागतील. आता आपण हे चिंचेचं पाणी टाकले नाही, आता आपण कालवायचं आणि लागत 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 आपण पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. बघा थोडं थोडं लागलं असं पाणी ओतायचं. त्याच्यामध्ये जास्त पातळ झालं ना की मग ते आळ
तू हाताने का करत नाही, चमच्यानेच का करते बाय?
हा
हाताने का करत नाही
हातानच करतात ना हो, असं काय नसते, त्याच्यावर असते.
मग तू चमच्याने करते तसं काय? मग
हातानं करत जमते ना, पीठ मी हातानच लावणार, पीठ मी हातानच लावणार, पण मी कालावती चम्मचनी.
मोठ्याने. हा हे काय का
ते माझं जराशी
हात दुखतो काय?
कापलंय हो माझ्या बोटाला, मग हे मिरच्यांचं हे नाही होणार,
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही. तुला तुला जसं जमतं तसं करताय.
तिखट होणार ना. हम्म पीठ बघा आपलं आता बरोबर तयार झालंय. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, जराशी थोडस हेच ठेवायचं, सैलच ठेवायचं, म्हणजे ना पानांना बरोबर पीठ लागतं आपले. आणि थोडंसं चाकून पण बघायचं त्याच्यात काय मीठ बीठ कमी बिमी आहे का नाही, म्हणजे नंतर ना खायच्या टायमाला ना आपल्याला आळणी बिळणी लागलं तर मग खायला मन नाही होत ना हो, परत आपण वरनं मीठ पण टाकू शकत नाही. मग अगोदर करायच्या टायमाला आपण चाकून बघायचं ते. बघा आपलं आता हे झालंय तयार बनवून. आता आपण काय करूया, पानांना पीठ लावायला घेऊया.
सुरुवात करूया.
तेच
तेच कसली गोड बोलते तेच.
One eternity later.
आपलं आता हे झालेलं आहे, धुवून सगळं करून झालेलं आहे. आपण आता वड्या बनवायला तयार करूया. पानं आहे का नाही पानं हे आहे ना देठं, हे पण देठं कापायचे ते ते ह्याच्यामुळे ना खो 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 लागतो. आपल्याकडं पळपूट पण आहे, पण माझं कसं बारका पळपूट आहे ना, मग त्याच्यावर काय बसणार नाही पानं, त्यामुळं मी तेच घेतलं. आणि हे ना पानावर पानं ठेवायची, पानावर पानं ठेवलीत ना म्हणजे कसे असे हे होत नाही ते, कापल्या पण चांगले जाते ते. कधी पण करायच्या टायमाला ना तुम्ही पानावर पानं एकावर एक एकावर एक ठेवायची, म्हणजे एका एक एवढी पण नाही ठेवायची ती, छोटी छोटी पानं आहेत ना आपल्याला, मोठी नाही ते, त्यामुळं आपण तर अशी एका एक अशी पानं ठेवायची, छोटी छोटी पानं आहेत.
हात खा. दादा नाही दादा
दादा म्हणतो अरे
आपल्या आता एका ह्याला तर झालंय, आता आपण दुसरं पान पण घेऊया. काय करायचं, कारण की जास्त हे पण नाही ठेवायची ती, मोठी मोठी पण ठेवायची नाही ती, आणि छोटी छोटी पण नाही ठेवायची ती, छोटी मोठी छोटी मोठी पानं ठेवायची, म्हणजे ते आपले हे पण होते व्यवस्थित.
हे बघ, एका टायमाला दोन पानं का
हा एका एका टायमाला दोन बारीक मोठी बारीक मोठी ठेवायचीत ना हो, अशी ठेवायची ती.
खुशखुशीत लागायला पाहिजे, खुसखुशीत.
खुसखुशीत तळल्यावर ना खुसखुशीतच लागणार ना, तळल्यावर ना खुसखुशीतच लागणार ना, थोडी ना हे होणार आहे ते.
बर
हे बघा आपले एक तर झाले तयार. जर बारीक पान घेतलं ना तरी अशी घातली का नाही आपण अशी घडी की मग ती जास्त अशी मोठी नाही दिसत आहे, एकदम पातळ आणि बारीक दिसते. बघा आपल्या आता वडी तयार झाली. आपण आता पुढच्या वड्या सगळ्या बनवायला घेऊया. एक वडी तर झाली आहे. आपण आता ह्याच्या बघा पाणी पण ठेवलंय. आता गॅस चालू करून हे झाल्याच्या नंतर ना, म्हणजे आता हे माझ्या नवऱ्याने आणलंय भांड, हे मोमोजचं या, आपण ह्याच्यामध्ये पण आळूच्या वड्या भरपूर करू शकतोय, का ह्याच्यामध्ये पण भरपूर होऊ शकते ते. हे बघा खाली पण होऊ शकते, वरती पण होऊ शकते त्या भरपूर. आता मी करून करून ह्याच्यावर ठेवते आणि मग नंतर ना आपण तळायच्या टायमाला, म्हणजे आता हे बनवल्याच्या नंतर ना आपण उकडताना पण दाखवूया, गॅस चालू करून येते. हा
हम्म
बघा आपल्या आता बनवून झाल्या सगळ्या. आपण आता ह्याच्यावर थोडेसे तीळ टाकूया. आपण पिठामध्ये पण टाकले ते दाखवले नाही ते. आता ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकूया वरनं, म्हणजे छान वाटते,
मोठं नाही.
म्हणजे छान वाटते, शिजणार येत नाही.
हम्म.
मग आमच्या दादा तुम्ही तुम्ही किती खाल्ले तिथं?
आता हे आपण
A few moments later.
बघा, आता हे आपले झाले ते टाकून आपण आता हे चालू करूया आणि गॅसवर हा टोप ठेवूया. आता हे टोपातलं पाणी उकळलं ना म्हणजे हे आळूच्या वड्या शिजतील. आपण बघा आता हे ठेवायचं ह्याच्यावर, त्यावर बरोबर हे बसलंय हा, व्यवस्थित एकदम परफेक्ट. आता हे ठेवूया आपण ह्याच्यावर, झाकण पण व्यवस्थित बसलंय बघा. आता ह्याला दहा वीस मिनिटामध्ये आपलं बनवून तयार.
हम्म काय
दहा वीस मिनिटामध्ये वीस मिनिटामध्ये आपलं हे बनवून तयार.
चालेल,
मग आपण आता ते बनवून झाल्याच्या नंतर ना काय करायचं, तळायचं.
चालताना दाखवूया आपण.
One eternity later.
बघा आपल्याला आता वास तर मस्त येतोय, वड्या शिजलेला असं वाटतोय. आपण आता खोलून बघूया शिजल्यात का नाही. हम्म असं वाटतंय शिजल्या त्या. हा हे काय शिजल्या त्या, शिजल्या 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 बघा आपल्या वड्या. आता आता आपण ना काय करायचं, गॅस करायचा बंद आणि हे जरा थंड होण्यासाठी ठेवूया.
ठीक,
आपल्या आळूच्या वड्या झालेल्या आहे. आपण भांड ठेवलंय ह्याच्यावर. आता आपण ना तेल ओतायचं त्याच्यामध्ये, तेल गरम करायला ठेवूया. तोपर्यंत आपण आळूच्या वड्या तळ कापून घेऊया. तेल काही एवढं लागणार नाहीये रे. फ्राय करायचं आपल्याला. भांड गरम झालंय, तेल तापलंय आणि आपल्या वड्या पण बघा मस्तपैकी थंड झालेल्या.
हम्म.
बघा आपल्या आता कशा शिजून निघल्या त्या मस्तपैकी.
मोठ्याने जरा बोल,
आपल्या आता बघा कशा मस्तपैकी उकडल्या त्या. आता तेल गरम झालंय, आपण आता ह्या कापून घ्यायच्या. आणि तुम्ही शिजवून फ्रीज मध्ये पण ठेवू शकता आणि सकाळी पण तळू शकता, कारण की पोरं कशी तेल गरम होतोपर्यंत हे घेऊया कापून. आपण काही एवढे तळणार नाहीये ते, आपल्याला जसे पाहिजे असे पीस करायचे, छोटे मोठे. आता ह्या वड्या कशा पानं कशी बारीक आहेत ना, त्यामुळे हे जे छोटे छोटेच वड्या येणार आहेत, त्याला मोठे मोठे नाही येणार आहेत. त्यांनी पानं बारीक आणलेत ना, आणि पानं खरं म्हणजे ना बारीकच चांगले असते, मोठे मोठे जास्त ना
मजा नाही येत.
आपल्याला भीती कशाची असते माहिती का, खाऊ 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 खाऊ. आणि आळूची वड्या कधी पण करताना ना कधी पण काळी पानच घ्यायची, ती सफेद पानांच्या कधीच घ्यायच्या नाही. ते सफेद पानांच्या घेतल्या ना की हे होतं मग खाऊ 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 होतं त्यांना.
हम्म हम्म
त्यामुळं बघा आपल्या आता ह्या दोन कट करून झाल्यात. आपण आता हे टाकूया तेलामध्ये. तेल पण आपले छान गरम झाले आता. आपण आता हे टाकूया तेलामध्ये. हे बघा तेल बघा कसं गरम झालं.
हम्म. हात सांभाळ जरा बाहेर.
हळूहळू टाक. काम करो.
चुप रे जरा, जरा शांत बस जरा.
आता
तळस तोपर्यंत आपण या कटिंग करून घ्यायच्या. झारा भेटला झाला, आपण मोठा झारा घेतलाय. तेलामध्ये मस्त तळायचं, चांगल्या तळायला लागल्या जातात त्या मस्तपैकी. सारखं सारखं आपण त्याला एका साईडनं झाल्या ना की दुसऱ्या साईडनं लगेच पलटून घ्यायचं, म्हणजे ना करपत नाही ते. गॅस फास्ट असेल ना तर करपून जातात लगेचच.
खमंग वास सुटला एकदम हं.
हम्म मस्त छान सुटलाय. अशा आपण चकल्या बनवतो ना दिवाळीच्या,
हम्म.
असं वास सुटलाय मस्त पैकी.
हम्म.
आता ह्या मस्तपैकी खुसखुशीत होणार आहेत नंतर. बघा झाल्या जराशी ब्राऊन ब्राऊन व्हायला लागल्या थोड्या थोड्याशा. आता थोड्याशा ना अशा ब्राऊन झाल्या त्या बघा.
मोठा मोठा.
जास्त मग करपल्या ना जास्त करपट करपट पण चांगल्या नाही लागत आहेत. अशा थोड्याशा अशा ब्राऊन ब्राऊन झाल्या ना की लगेच काढून घ्यायच्या. बघा आपल्या आता झाल्या त्या तळून. आता आपण त्याला काढूया ताटलीमध्ये.
हम्म.
आले.
लगेच गॅस बारीक करायचा. आपण ह्याच्यामध्ये काढून ठेवू लगेच, कारण की ह्याच्यातल्या खालच्या असतात ना ते करपायची भीती असते. तरी झारे आमचं भरपूर मोठा आहे, सगळ्या बसते त्याच्यामध्ये. हम्म आता हे आपण काढायचं साईडला. आता हे आपण दुसऱ्या लगेच टाकून घेऊया त्याच्यामध्ये. माझ्या मोठ्या पोराला लय आवडते त्या.
मित्रांनो, आळूवडी झालेली तयार आमची आणि एवढी टेस्टी लागते तुम्हाला मी काय सांगू मित्रांनो. हे बघा, मी खाऊन बघतो, तुम्हाला दाखवतो. जेवताना तुम्ही खाणार नाही आणि एवढी खुसखुशीत बघा, खाऊन दाखवा. हां, आला आवाज मला. एवढी खुसखुशीत, एवढी खुसखुशीत ना, लय भारी काय. आणि तिखट पण झाली आणि टेस्टी झाली, लय भारी. आणि अजून सुद्धा चालूच आहे काम तळ तळायचे ते तुम्हाला दाखवतो बघा. मग आलू बनवली.
आपण आता घेऊन जाऊया वड्या. आता आपण जेवायला बसायचे.
तुम्ही करा.
हम्म हम्म काय
नीट करतोय. काय चाललं?
मित्रांनो, जेवाय बसलोय बघा. या जेवायला तुम्ही सर्वांनी मिळून. आणि आता बघा मस्त पैकी recipe झाली आमची तयार. ही बघा आळूवडी, ही वालाचं कालवण आहे. हे वालाचं कालवण, मटकी मिक्स आहे याच्यामध्ये, मटकी आणि वाल. आणि हे बघा पापड, टमाटर, कांदा आणि मेन म्हणजे ज्वारीची भाकरी. ही ज्वारीची भाकरी आहे आणि हलकासा भात. हे बघा, जास्ती भात नाही, थोडासाच भात घेतलेला आहे. आणि मी मेन आपली recipe जी आहे ही बघा आलूवडी. आलूवडीची recipe ना आता मी खाऊन बघतो, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशी लागते.
मग कशी दाखवते ना
आता वापर तुम्हाला दाखवतो. जेवताना पण दाखवणे आणि ते बघून खाताना ते वेगळी लागते ना. आता मग जेवताना बघा.
एकदम बरं मित्रांनो, खूप छान. बाई, तू खाऊन बघ जरा. बोल, कशी बाय?
हम्म मस्त. याच्यामध्ये सगळं तिखट, आंबट,
हा, आज विसरली विसरली काय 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 नाही.
खारट नाही, काय नाही. असं नाही हो, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं बरोबर आहे, काहीच कमी नाही आहे असं म्हणते हो मी.
हं. हा हा हॅलो, कसं वाटतंय पण सांग.
हा. लय भारी.
रेस्टॉरंट रेस्टॉरंट हा, एक नंबर ना बाई.
फेल आहे, फेल आहे.
कशी झाली aluvadi?
भारी,
खाऊन बघ कशी आहे.
लय भारी झाले.
हा, आवडले तुला?
हो, खरं
खरं का? गप, काय पण म्हणतोस.
खरं खरंच.
हा, खरं सांग. बरं,
मस्त झाले, मस्त झाले.
एवढे नाटके नाही करायचे का?
हा, असं नाही करायला.
मग आवडले का?
मस्त झाले. हा.
खरं का? हा,
हा,
मग पब्लिकला आपल्या पण या जेवायला.
या जेवायला.
कसा?
जेवायला या आता. काय करायचं?
हा हा
या जेवायला.
म्हणून
जय जय
काय खायचंय? आलूवडी.
आलूवडी.
आलूवडी. हा, काय खायचं?
आळूवडी.
काय खायचं?
आळूच्या वड्या.
आलूच्या वड्या.
वडे.
या जेवायला.
डांडाडा.
तन्वीने कशाला खाल्ले?
मित्रांनो, या जेवायला. आता आपण पण तुम्हाला दाखवलं ते सगळं टेस्ट वगैरे करून, तर एकदम भा भन्नाट recipe झालेली आहे आपली. तर जर तुम्हाला आपली recipe सारखं बघायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचा तुम्हाला पहिलाच पहिला मॅसेज तुम्हाला येईल. म्हणजे तुम्ही बघू शकता आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर बा आता मग आता मी जेवण घेतो, तुम्ही पण या जेवायला. बाय. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत आणि जय भीम, जय संविधान. चला.